Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी दोन एकरची जागा दाखवणार आहे. सिंगल मालकीची आहे, एकच मालक आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि मेन स्टेट हायवेपासून मोजून आतमध्ये दोन किलोमीटरच्या आतमध्ये, म्हणजे हा जो लोकल रस्ता आहे एस टीचा आणि त्या रस्त्यापासून हा एक छोटासा आतमध्ये कच्चा रोड जातो, म्हणजे किती दहा मीटरचा आहे, दहा ते वीस मीटरचा. आणि आपला प्लॉट या ठिकाणी सुरुवात होतो, म्हणजे स्टेट हायवे, त्याच्यानंतर आपला एक डांबरी रोड, त्याच्यानंतर एक छोटासा कच्चा रोड, म्हणजे असा मेन स्टेट हायवेपासून फक्त मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ही शेत जमीन आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून मोजून एक आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून ही जागा तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे असं पूर्ण चांगलं लोकेशन, कनेक्टिव्हिटी आणि चांगली फ्रिक्वेन्सी, म्हणजे गाडी गाड्यांची ये जा असलेली अशी ही जागा आहे, शेतजमीन आहे. या ठिकाणी शेतघर बांधू शकता तुम्ही. या ठिकाणी फार्मर तुम्ही म्हणजे फार्मिंग करू शकता, शेती करू शकता आणि एक आपलं स्वप्नातील शेतघर या ठिकाणी नक्कीच बांधू शकता. अशी ही शेतजमीन आहे. आपल्या प्लॉटमध्ये लाईटचा पोल तुम्हाला दिसतोय, तो आपल्या प्लॉटमध्येच आहे, खांब जो आहे तो. आणि आपल्या प्लॉटच्या शेजारी आणखी एक शेतघर आहे, त्या शेतघराला लागूनच हा प्लॉट आहे. टोटली ऐंशी गुंठेचा हा प्लॉट शेतीचा प्लॉट आहे. तुमच्याकडं शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे किंवा तुमच्याकडं शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. या ठिकाणी आम्ही तुम्हाला शेतकरी दाखला अठ्ठावीस हजार रुपयामध्ये अगदी लो बजेटमध्ये शेतकरी दाखला बनवून देऊ शकतो. थोडंफार शे पाचशेचं डिस्काउंटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. म्हणजे अठ्ठावीस हजार रुपयामध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी बनवून दिला जाईल, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकता. अगदी रिजनेबल किमतीमध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर नक्कीच मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. साडे सत्तावीस हजार रुपयामध्ये तुम्हाला फायनल शेतकरी दाखला आम्ही या ठिकाणी बनवून देऊ शकतो. तर नक्कीच मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी या ठिकाणी संपर्क साधा. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे, महाराष्ट्रामध्ये ते शेतजमीन विकत घेण्याचा प्रयत्नात असतील, तर त्या लोकांसाठी शेतकरी दाखला आम्ही या ठिकाणी अगदी पंधरा ते वीस दिवसामध्ये, कधी कधी तुम्हाला दहा दिवसामध्ये पण मिळून जाईल, असं काही नाही आहे, पण दहा ते वीस दिवस या पिरियडमध्ये आतमध्ये तुम्हाला शेतकरी दाखला आम्ही बनवून देतो कमी अवधीमध्ये. नक्कीच शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही कॉल करू शकता. हा जो डांबरी रोड आहे हा मेन स्टेट हायवेपासून थोडासाच आहे, दोन किलोमीटरचा आहे आणि आतमध्ये कच्चा जो रोड आहे अधिकृत आहे, परमनंटली रस्ता आहे.
तो दहा दहा पंधरा मीटरचा रोड आहे आणि आपल्या प्लॉटला टचमध्ये आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कनेक्टिव्हिटी चांगली आहे. या ठिकाणी काजू आंबा पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. रत्नागिरी शहरापासून हा जवळपास असलेला हा प्लॉट आहे. टेबल प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे, थोडाफार जांभा माती मिक्स असा असलेला प्लॉट आहे. वर्ग एकची जमीन आहे, से सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. रोड फ्रंटेजसुद्धा आपल्या प्लॉटला आहे. तसेच आजूबाजूला काजू बाग आहे, आंबा बागा आहेत. असे वेगवेगळे प्लांटेशन आपल्या शेजारी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तर नक्कीच मंडळी या जागेला भेट द्या. पुणे आणि मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा तास या प्लॉटला पोचण्यासाठी लागू शकतात. तसेच शेत जमीन ही सिंगल मालकीची आहे. या जागेचे मालक होण्यासाठी कोणतीही अडचण नाही आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज या ठिकाणी करू शकता. स्क्रीनवर जो दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर आहे दोन्ही पण, एक बी एस एन एल आहे, जिओ आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. दोन एकरची जागा या ठिकाणी जागेची किंमत आम्ही पंचवीस लाख रुपये सांगतो आहे दोन एकरची जागेचे, पण तुम्हाला या ठिकाणी थोडंफार कमी जास्त करून या ठिकाणी नक्कीच दिलं जाणार आहे. तर नक्कीच मंडळी अशी प्रॉपर्टी वाडी वस्तीच्या जवळपास आजूबाजूला फार्म हाऊस आहेत आणि चांगली काजूबाग या ठिकाणी तुम्ही डेव्हलप करू शकता, आंबा बाग डेव्हलप करू शकता. या पट्ट्यामध्ये सागरी हवामानाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी ही जागा आंबा आणि काजू लागवडीसाठी अगदी अप्रतिम आणि योग्यतेची जागा आहे. तर मंडळी वेळ घालवू नका, जागेला भेट द्या, व्हिजिट करा आणि या जागेसंबंधी आणि काय प्रश्न असतील, विचारायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तर मंडळी माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना या जागेची आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.